नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती येवला येथे लाल कांद्याच्या वकाली 14,000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1726, सर्वसाधारण भाव मिळाला 1600 रुपये. पुढील बाजार समिती lasalgaon येथे लाल कांद्याच्या वकाली 4918 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त भाव मिळाला 1800, सर्वसाधारण भाव मिळाला 1700 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती lasalgaon विंचूर येथे लाल कांद्याच्या वकाली 7440 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त भाव मिळाला 1812, सर्वसाधारण भाव मिळाला 1700 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे येथे लाल कांद्याच्या वकाली 12,000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 750, जास्तीत जास्त भाव मिळाला 1600, सर्वसाधारण भाव मिळाला 1500 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मनमाड येथे लाल कांद्याच्या वकाली 3000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 400, जास्तीत जास्त भाव मिळाला 1635, सर्वसाधारण भाव मिळाला 1500 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती सटाणा येथे लाल कांद्याच्या वकाली 7150 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 200, जास्तीत जास्त भाव मिळाला 1590, सर्वसाधारण भाव मिळाला 1335 रुपये. पुढील बाजार समिती pimpalgaon बसवंत येथे पोळ कांद्याच्या वकाली 8000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1899, सर्वसाधारण भाव मिळाला 1750. पुढील बाजार समिती lasalgaon येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 9914 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 800, जास्तीत जास्त भाव मिळाला 1730, सर्वसाधारण भाव मिळाला 1580. पुढील बाजार समिती lasalgaon विंचूर येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 6624 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त भाव मिळाला 1661, सर्वसाधारण भाव मिळाला 1550. पुढील बाजार समिती pimpalgaon बसवंत येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 3000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 1200, जास्तीत जास्त भाव मिळाला 1844, सर्वसाधारण भाव मिळाला 1650. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव.